राज्यातल्या लाडक्या बहिणी खरंच सुरक्षित आहेत का? हा प्रश्न विचारावा लागतोय, कारण महिला अत्याचाराची संताप आणणारी आणखी एक घटना उघड झाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे पीडित मुलगी अल्पवयीन आहे. नाशिकच्या मालेगावमध्ये डोंगराळे गावातली घटना ताजी असतानाच आता Sangli च्या Ishwarpur इथंही संतापजनक घटना घडली आहे. शाळकरी मुलीला सोबत नेऊन ऊसाच्या शेतात तिच्यावर अत्याचार करण्यात आला. चीड आणणाऱ्या या घटनेत नराधमांनी अत्याचार केल्यानंतर तिला विवस्त्र अवस्थेत सोडून दिलं. त्या पीडितेसोबत पुढे काय घडलं? मुळात ती या नराधमांच्या तावडीत सापडली कशी? सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय Lokmat डॉट कॉम वर. आठवी शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर दोन नराधमांनी अत्याचार केला. या घटनेनं Sangli सह राज्यही हादरून गेले. Sangli जिल्ह्यातल्या Ishwarpur मध्ये जे पूर्वीचं इस्लामपूर या नावानं ओळखलं जात होतं, तिथं ही संतापजनक घटना घडली आहे. पीडित मुलीसोबत हा भयानक प्रकार कसा घडला, ही घटना कशी उघड झाली, पाहूया. सोळा डिसेंबरच्या रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास पीडित मुलीला एक फोन कॉल आला. हा कॉल होता ऋतिक महापुरेचा. तो तिच्या ओळखीचा होता. त्यानं पीडितेला शिराळा नाक्यावर ये असं सांगितलं. पीडित मुलगी तिच्या आईसोबत राहते, तर तिच्या वडिलांचं निधन झालंय. महापुरेचा कॉल आला तेव्हा मुलीची आई कामावर गेली होती. पीडित मुलगी घरी एकटीच होती. काहीतरी काम असेल म्हणून पीडित मुलगी नाक्यावर चालत गेली. तिथं महापुरेसोबत आणखी एक जण होता, ज्याचं नाव आहे आशिष खांबे. हे दोघे दुचाकी घेऊन शिराळा नाक्यावर थांबले होते. दोघांनी या पीडित मुलीला दुचाकीवर बसवलं. पेठ Sangli रस्त्यावर असलेल्या एका हॉस्पिटलच्या मागच्या ऊसाच्या शेतात तिला घेऊन गेले. तिथं गेल्यावर त्या दोघांनी कपडे काढायला सुरुवात केली. आता मात्र पीडित मुलगी घाबरली. विरोध करण्यासाठी तिनं आरडाओरडा सुरू केला. पण या दोघांची क्रूरता इतकी भयंकर होती की महापुरे यानं थेट कमरेचा पट्टा काढला आणि मुलीला मारहाण करायला सुरुवात केली. शेतातच खाली पाडत तिच्यावर अत्याचार सुरू केला. अचानक होत असलेल्या या प्रकारानं मुलीनं बचावासाठी आरडाओरडा सुरू केला. तेव्हा आरोपींनी तिचं तोंड दाबून ठेवलं. तुला मारून टाकू अशा धमक्याही दिल्या. हे सगळं घडत असताना पीडित मुलीची आई रात्री पावणे अकराच्या सुमारास कामावरून घरी परतली. पण घरात मुलगी दिसली नाही म्हणून मुलीबद्दल त्यांनी आजूबाजूला चौकशी सुरू केली. पण रात्री उशिरापर्यंत मुलगी सापडली नाही. तेव्हा मात्र त्यांनी पोलिसात जात तक्रार नोंदवली. काही वेळात पोलीस पीडित मुलीला घेऊन आले. आईनं मुलीकडे विचारपूस केल्यावर अमानुष घटनेचा उलगडा झाला आणि सगळ्यांनाच धक्का बसला. मुलीवर अत्याचार झाल्यानंतर ते पोलिसांना ती सापडेपर्यंत मधल्या काळात काय झालं तेही हादरवून टाकणार आहे. ऋतिक महापुरे आणि आशिष या दोघांनी पीडित मुलीवर अत्याचार केल्यानंतर क्रूरतेचा कळस गाठला. पीडित मुलीला आहे त्या अवस्थेत सोडून ते दोघे तिचे कपडेही घेऊन फरार झाले. माणुसकीला काळीमा फासल्याची ही घटना निंदनीय आहे, कारण पीडित मुलगी रात्रीच्या अंधारात मदतीसाठी जवळपास एक किलोमीटर अंतर चालत आली, तेही विवस्त्र अवस्थेत. शहरालगतच्या एका चौकात आल्यावर काही ग्रामस्थ तिच्या मदतीला धावले. तिला कपडे दिले, पोलिसांना बोलावलं आणि पीडित मुलीला पोलिसांच्या स्वाधीन केलं. आता पीडित मुलीच्या आईनं Ishwarpur पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दिली.
पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून Ishwarpur police ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ऐंशी ऑब्लिक पंचवीस बा बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण क कलम चार पाच सहा तसेच भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट, पासष्ट, सत्तर, एकशे सदतीस दोन, एकशे पस्तीस, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन व तीन पाच या काय कलमांप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी ऋतिक दिनकर महापुरे वय सत्तावीस वर्ष व आशिष जयवंत खांबे वय एकतीस वर्ष, दोघेही राहणार Ishwarpur, या दोघांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
माहितीनुसार सव्वीस वर्ष वयाचा ऋतिक दिनकर महापुरे आणि सत्तावीस वर्षांचा आशिष जयवंत खांबे या आरोपींविरुद्ध पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलाय. Ishwarpur च्या कामेरी रस्ता इथल्या खांबे मळ्यात हे दोघे राहतात. या दोघांविरुद्ध अपहरण, बलात्कार आणि बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या विविध कलमांनुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. पोलिसांनी या दोघांचा शोध घेत त्यांना तात्काळ अटक केल्याची माहिती मिळते. त्यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानं नराधमांचं सुटणं शक्य नाहीये. अटक करण्यात आलेल्या या दोघांपैकी ऋतिक महापुरे हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तसंच त्याच्याविरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी अशा गुन्ह्यांची नोंद असल्याची माहितीही समोर आली आहे. आता पोलीस या नराधमांना शिक्षा मिळावी यासाठी प्रयत्नशील आहेत. पण घडलेल्या घटनेनंतर पीडित मुलीनं धैर्य एकवटल्यानं आरोपींना गजाआड करणं पोलिसांना शक्य झालंय. पण या घटनेनंतर Ishwarpur सह जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे.